Raigad जिले के मुरुद अलीबाग निर्वाचन क्षेत्र से विधायक श्री महेंद्र सेठ दलवी के कार्यों पर विश्वास से रोहा से कुमार हर्ष पाटिल के साथ विधायक महेंद्र दलवी और रोहा तालुका शिवसेना प्रमुख एडवोकेट मनोज कुमार शिंदे की उपस्थिति में कई युवा आधिकारिक रूप से शिवसेना में शामिल हुए हैं, जिसमें रोहा तालुका के खरगांव, खारापाटी जैसे विभिन्न गांव और शहरी के युवाओं ने भाग लिया है। इसमें रोहा में शिवसेना की ताकत और बढ़ेगी। इस अवसर पर क्या रोहा में युवाओं नेताओं की कमी है, यह सवाल भी उठाया जा रहा है। विधायक महेंद्र दलवी ने बिना नाम लिए तटकरे की आलोचना की कि रोहा के नेताओं ने हमेशा न्याय किया है। रोहा के नेता की छत्रछाया में कोई भी कभी बड़ा नहीं हुआ है। इस तरह अगर मैं किसान मजदूर पार्टी का रिकॉर्ड तोड़ दिया और एक बार नहीं बल्कि दो बार विधायक बना, तो मैं भविष्य में फिर से विधायक भी बनूंगा और युवाओं का मार्गदर्शन करता रहूंगा। इस अवसर पर रोहा में आम लोगों की समस्याओं को हल करने के लिए विधायक महेंद्र दलवी युवा प्रतिष्ठान की ओर से की गई कुमार हर्ष पाटिल की अध्यक्ष नियुक्त किया गया। इस अवसर पर रोहा तालुका शिवसेना प्रमुख एडवोकेट मनोज कुमार शिंदे, शहर प्रमुख मंगेश रावकर, युवा सेना आशीष स्वामी सहित अन्य पदाधिकारी व कार्यकर्ता बड़ी संख्या में उपस्थित रहे। इस खबर को हमारे लिए हमारे रायगढ़ विशेष संवाददाता दीप वाइडकर ने लिखा है।
साहेबांच्या आदेशाने या युवा मंच स्थापन करायचा की नाही हे साहेब त्यांच्या शब्दात सांगतील, परंतु त्यांची जी अपेक्षा आहे ती आपल्यापर्यंत तालुका प्रमुख म्हणून मला पोहोचवणं एक क्रमप्राप्त. उपस्थित असलेले सर्व तरुण मंडळी आणि त्यांच्या तरुणांचं नेतृत्व करणारा हर्ष पाटील याच्याबरोबर रोहा तालुक्यातील आलेल्या सर्व तरुण बुजुर्ग, त्याचबरोबर त्यांचे समर्थक या सर्वांचं पहिल्यांदा.
आणि कधी असं कोणाला वाटलं पण नव्हतं की एवढं मोठं बलाढ्य शेतकरी कामगार पक्ष या सगळ्या गोष्टी दूर होईल, ते दूर करणारा कोणतरी योद्धा जन्माला येईल. तो सगळ्या तुमच्या माध्यमातून आलो. तसं आता लक्ष रोह्याकडे निश्चित आहे. रोह्याच्या पण नेत्यांनी खूप मोठा अन्याय केला, कधीच कोणाला वाढून दिला नाही आहे. एकंदर त्यांची अगदी राजकीय प्रवास बघितला तर अंतुले साहेबांपासून आत्तापर्यंत या सगळ्या प्रवासामध्ये आपल्याला घरी काय मिळेल एवढंच बघितलं, दुसऱ्याला काय द्यायचं कधी बघितलंच नाही आहे. त्यामुळे त्यांच्या घरात किती भांडणं असली ती पेल्यातली आहेत, कधी समीट होतं ते झालं. आता तुम्ही बघितलं अनेक जण आशेवरती गेली, त्यांची निराशा झाली. येणाऱ्या काळामध्ये दिसेल सगळ्या चित्र, कारण विश्वास ठेवणारी व्यक्ती नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं शिंदे साहेबांचं नेतृत्व तालुक्याने स्वीकारलंय, एक खूप छान पद्धतीने. एखादं पूर्ण असं संघटन उभं राहिलं की त्याला खालूनपासून ते सुरुवात करतात, ते कसं संपेल. कारण आतापर्यंत इतिहास बघितला सगळ्या गोष्टीचा तर त्या रोह्याच्या नेत्याच्या छत्रछायेखाली कधी कुठला माणूस मोठा झाला नाही आहे. जे कोण मोठे झाले त्यांना त्या त्या वेळेला संपवले गेले. हा इतिहास आहे, त्याच्यामध्ये काही नवीन नाही आहे. त्यातला मी एक साक्षीदार आहे.
हे सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात मी उलटी केली, सरळ नाही केली. कारण मला माहिती आहे सरळ केली तर अनेक रस्त्यांमध्ये अडचणी निर्माण होतील. मी उलट्या मार्गाने गेलो आणि आज तुम्ही ज्या पद्धतीने आलात उलटा मार्ग पत्करून रोह्यावरनं अलिबागला येणं, कदाचित रोह्याचं नेतृत्व तुम्हाला अनेकांचं भेटलं असतं, पण तुम्ही मनात विचार केला हर्षा माध्यमातून की चला महेंद्र दळवी कोणतरी एक असाच माणूस आहे. कारण काही काळ मी रोह्याच्या नेत्यांच्या समेत काम केलं. देण्याची संधी येते तेव्हा कधीच कार्यकर्त्याला देत नाही, हा त्यांचा स्थायी स्वभाव आहे. आणि त्यातून मी बाहेर पडलो आणि मग मी आमदार झालो. हा प्रवास तुम्ही सगळ्यांनी बघितला. आणि मग हर्षसारखीच माझी जिद्द आहे की एखादी गोष्ट डोक्यामध्ये धरली की ती तडीस न्यायची, हा माझा स्वभाव असल्यामुळे आणि एकंदर बऱ्याच लोकांचा अनुभव माझ्या पाठीशी असल्यामुळे मग हर्षाशी बोलताना मला सगळं लक्षात आलं की बाबा याच्यामध्ये सगळे गुण असतील तर त्याचा उपयोग नक्की आपण करून घ्यायला पाहिजे. मग माझ्या नावाने प्रतिष्ठान काढून रोह्यामध्ये सोशल ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणं, गावोगावात पोहोचणं, आपल्याविषयीची मती सांगणं, पक्षाची मती सांगणं किंवा पक्षाकडनं सार्वजनिक हिताची कामं करून घेणं, युवांचे प्रश्न सोडवणं, या सगळ्या गोष्टी येतात. आणि म्हणून एकंदर त्याचं बघितल्यानंतर मला असं वाटलं की शिंदे साहेबांना बोलवा, हर्षला बोलवा, त्याचे जेवढे मित्र परिवार येतील त्यांना येऊ दे, छोटेखानी आपण बैठक घेऊ, मग ठरवायचं त्यांनी प्रवेश करायचा की नाही करायचा. तर शिंदे साहेब बोलले की शेठ प्रवेश घेऊया का, पण माझं भाषण झाल्यावर त्यांनी ठरवायचं आहे तुम्ही प्रवेश करायचा की नाही करायचा.
या नावाने बोलू इच्छितो. मी त्यांना बोललोय, तुमचा पण सर्वांचा पाठिंबा मला असेल. तुम्ही इथं आलात, माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही आज पक्षप्रवेश करणार आहातच. साहेबांवर पण विश्वास ठेवून तुम्ही पक्षप्रवेश, साहेबांचा काम बघा कसा आहे, हे आमच्या रोहा तालुक्यात आल्यावर तुम्हाला कळेलच.